मिरज विद्या समितीचा आषाढी दिंडी पालखी सोहळा उत्साह, संत वारकरी परंपरेचे चित्ररथाद्वारे प्रबोधन. पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या हस्ते पालखी पूजन करून रिंगण सोहळा संपन्न. मिरज विद्या समिती संचलित विद्यामंदिर प्रशाला, भारतभूषण विद्यालय आणि बालशिक्षण मंदिर मिरज या शाळांची आषाढी एकादशी निमित्त भव्य पालखी दिंडी सोहळा उत्साहात पार पडला. या विठ्ठल रुक्मिणी यांच्या प्रतिमेचं पूजन आणि आरती नंतर प्रशालेतून बाल वारकरी दिंडीचं प्रस्थान झालं. शहरातील प्रमुख मार्गावरून जय जय रामकृष्ण हरी, ज्ञानबा तुकाराम या जयघोषाने सर्व परिसर दुमदुमून गेला. पारंपरिक वेशातील बालवारकरी विठ्ठल रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर, निवृत्ती सोपान मुक्ताई, तुकाराम महाराज या महाराष्ट्रातील प्रमुख विविध संतांच्या वेशभूषा परिधान करून सर्व संत यावर्षी विशेष तयार करण्यात आलेल्या चित्ररथातून महाराष्ट्राची संत परंपरा साकारली. संत ज्ञानेश्वर, गोरा कुंभार, संत नामदेव, संत तुकाराम यांच्यासह अनेक संतांच्या चित्राकृती दाखवण्यात आल्या. बालवारकरी चित्ररथ हे या दिंडी सोहळ्याचे विशेष आकर्षण ठरले. मिरज मार्केट येथे रिंगण सोहळा आणि भक्तिगीतांवर आधारित नृत्य बालवारकऱ्यांनी सादरीकरण केले. मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर, मिरज विद्या समितीच्या प्राथमिक विभाग पर्यवेक्षिका सौ समेधाताई देशपांडे, सहकार्यवाह नंदकुमार सुतार, भारतभूषणचे मुख्याध्यापक संतोष शिवराई, बालप्रशालेचे मुख्याध्यापक राजीव कुलकर्णी, उपमुख्याध्यापक सर्जेराव महाजन, पर्यवेक्षक अमृतकुमार शितोळे, पर्यवेक्षिका सौ संगीता कानडे, शिक्षण मंदिराच्या सुरेखा दुधगावकर, पालक यांच्या उपस्थितीत पालखी पूजन करून रिंगण सोहळा पार पडला. दिंडीची सांगता विद्यामंदिर प्रशालेत करण्यात आली. सदर दिंडीचे शहरातील ब्राह्मणपुरी परिसरातून बालवारकऱ्यांवर पुष्पवृष्टी करून नागरिकांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केले. प्रसाद वाटप करण्यात आले. मिरज विद्या समिती मिरजचे अध्यक्ष शैलेशदादा देशपांडे यांच्या संकल्पनेतून चित्ररथ साकारण्यात आला होता. या चित्ररथातून महाराष्ट्रातील वारकरी परंपरेचे दर्शन घडवण्यात आले.
नमस्कार, मी राजीव वसंतराव कुलकर्णी, मुख्याध्यापक, विद्यामंदिर प्रशाला मिरज. आज आषाढी एकादशी. पूर्ण महाराष्ट्र संतांच्या स्वरूपामध्ये आणि संतांच्या दिलेल्या शिकवणीनुसार आज या ठिकाणी आनंदानं आपला सण साजरा करत आहे. आम्ही मिरज विद्या समितीचे विद्यामंदिर प्रशाला मिरज, बालशिक्षण मंदिर मिरज आणि भारतभूषण विद्यालय मिरज या दरवर्षीच्या आमच्या या परंपरेनुसार आम्ही आमच्या प्रशालेतील जवळजवळ 700 ते 800 विद्यार्थ्यांची घेऊन वारी तयार करत असतो, दिंडी काढत असतो आणि ही दिंडी आमच्या विद्यामंदिर प्रशालेमधून निघून वाटवे गल्लीमधनं एरंडोली पोलीस चौकी, गजानन मंगल कार्यालय, जलेबी चौक, शिवनेरी चौक, त्याचप्रमाणे दत्त चौक, मार्केट आणि परत आमच्या विद्यामंदिर प्रशालेमध्ये समर्पित होती. आमच्या ह्या दिंडीची सुरुवात आमचे माननीय अध्यक्ष शैलेशदा देशपांडे यांनी या ठिकाणी उत्कृष्ट पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व शाळा एकत्र घेऊन शिक्षक, शिक्षिका आणि सर्व शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि मुलांच्या माता-पिता हे सगळ्यांनी एकत्र येऊन एवढी मोठी दिंडी करत असतो. यावर्षी या दिंडीमध्ये पालखी त्याचबरोबर एक चित्ररथ तयार केलेला आहे की ज्या चित्ररथामध्ये आपल्या गेल्या कित्येक हजारो वर्षापासूनची परंपरा असलेले वासुदेव, ज्ञानदेव किंवा इतर संत या सर्वांची मांडणी त्या ठिकाणी जिवंत स्वरूपात केलेली आहे, जिवंत देखावा केलेला आहे. यांची सगळी मांडणी या ठिकाणी समोर करून घेतलेली आहे. आजच्या या पिढीमधून किंवा या पिढीमध्ये जे काही चाललेलं आहे यामध्ये मुलांच्या वरती लहानपणापासून संस्कार होण्याकरता या प्रकारची सण आम्ही साजरे करत असतो. आपली संस्कृती, आपली परंपरा ही पुढे जावी या उद्देशाने आमचा प्रयत्न असतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.